एका बाजूला मोठ्या प्रमाणात उष्णता वाढलेली असताना दुसऱ्या बाजूला अवकाळी पावसाची शक्यता होती. मात्र राज्यात आता अवकाळी पावसाची शक्यता मावळली आहे. आजपासून उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला असून प्रामुख्याने मध्य आणि उत्तर महाराष्ट्रात ही लाट अधिक तीव्र राहणार आहे. मुंबईमध्ये मात्र 2 दिवसांपासून तापमानात घट झाल्याने मुंबईकरांना काहीसा दिलासा मिळालाय. मुंबईत रविवारी 34 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. राज्यात उकाडा वाढलेला आहे. उष्णतेच्या लाटेचा आता इशारा देण्यात आलेला आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
एका बाजूला मोठ्या प्रमाणात उष्णता वाढलेली असताना दुसऱ्या बाजूला अवकाळी पावसाची शक्यता होती. मात्र राज्यात आता अवकाळी पावसाची शक्यता मावळली आहे. आजपासून उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला असून प्रामुख्याने मध्य आणि उत्तर महाराष्ट्रात ही लाट अधिक तीव्र राहणार आहे. मुंबईमध्ये मात्र 2 दिवसांपासून तापमानात घट झाल्याने मुंबईकरांना काहीसा दिलासा मिळालाय. मुंबईत रविवारी 34 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. राज्यात उकाडा वाढलेला आहे. उष्णतेच्या लाटेचा आता इशारा देण्यात आलेला आहे.